अक्षर मानवच्या जादू स्टुडिओचे झाले थाटात उद्घाटन. सिनेक्षेत्रातील नवोदितांना मिळाले हक्काचे व्यासपीठ. अक्षर मानवच्या वतीने पुण्यातील वाघजाईनगर कात्रज भागामध्ये जादू स्टुडिओचे रविवार दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी थाटात उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन कार्यक्रमानंतर कस्तुरी सिनेमाच्या प्रचारासाठी झटलेल्या अक्षर मानवच्या कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यात आला. अक्षर मानवचे संकल्पक Rajan Khan गुरुजी यांच्या प्रेरणेतून तथा Akshar Manav चित्रपट वितरण विभागाचे प्रमुख प्रमोद काळे यांच्या संकल्पनेतून जादू स्टुडिओची संकल्पना सत्यामध्ये आली. या स्टुडिओमध्ये सिनेसृष्टीतील नवोदित कलाकारांना अत्यंत माफक दरामध्ये कार्यक्रम घेण्यासाठी व विविध प्रकारच्या कार्यशाळा घेण्याची सुविधा करून देण्यात येणार आहे. कार्यशाळेला प्रमुख अतिथी म्हणून RM rolling स्टुडिओचे प्रमुख पंकज सोनावणे, ND9 स्टुडिओचे प्रमुख नावेद अतार, रेझोनन्स स्टुडिओचे महांतेश्वर भोसगे आदी उपस्थित होते. याशिवाय कार्यक्रमाला Rajan Khan गुरुजी यांच्यासह जादू स्टुडिओचे प्रमुख प्रमोद काळे, Akshar Manav चित्रपट विभागाचे अध्यक्ष प्रवीण जावळे, दीपेश मोहिते, प्रशांत भोले, दिग्दर्शक विनोद कांबळे, अभिनेते अभिजित चव्हाण, अभिमंगल, गोकुळ दशवंत, रोहित घोगरे आदी उपस्थित होते. चित्रपटामध्ये आपले करिअर करू इच्छिणाऱ्या नवोदितांचे करिअर उज्ज्वल बनवण्यासाठी Akshar Manav जादू स्टुडिओ एक माइलस्टोन ठरेल. तसेच अक्षर मानवच्या माध्यमातून मराठी चित्रपटसृष्टीकडे एक अत्यंत महत्त्वाचे योगदान दिले जाईल असा आशावाद कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख अतिथी पंकज सोनावणे, नावेद अतार व महांतेश्वर भोसगे यांनी व्यक्त केले. याप्रसंगी मार्गदर्शन देताना Rajan Khan गुरुजींनी सांगितले की, Akshar Manav ही प्रत्येक व्यक्तीच्या जीवन जगण्याची कार्यशाळा आहे. या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीला त्याच्या त्याच्या जीवन जगण्याच्या कार्याची प्रेरणा देण्याचे काम Akshar Manav करीत आहे. Akshar Manav चित्रपट विभाग काही वर्षांपासून सक्रियपणे कार्यरत आहे. आज जादू स्टुडिओच्या उद्घाटनाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या चित्रपट विभागाच्या यशाचे बीजारोपण होत आहे. भविष्यात याचा वटवृक्ष आपण सर्वांनी करायचा संकल्प आज घ्यावा, असे आवाहन Rajan Khan गुरुजी यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रश्मी घासकडबी यांनी केले, तर सूत्रसंचालन Akshar Manav व्यापार विभागाचे अध्यक्ष परेश गांधी यांनी केले. गणेश शिंदे यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी अक्षर मानवच्या विविध विभागांच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार, मी राम दत्त कला आणि आलोय जादू स्टुडिओ च्या उद्घाटनाला आम्ही इथे आलेलो आहोत. Akshar Manav कडून जो जादू हा नवीन प्रयोग सुरू झालेला आहे, ह्या प्रयोगामध्ये फार सुंदर सुंदर जादूगर आहेत आणि इथून पुढे ही जादू सगळ्या महाराष्ट्राला, पूर्ण भारताला आणि पूर्ण दुनियालाही दिसेल. अक्षर मानवने हा फार सुंदर उपक्रम इथे राबवलेला आहे. त्यामध्ये भरपूर दिग्गजांनी इथे त्यांची हजेरी लावलेली आहे. विनोद सर असतील, इतर मंडळी असतील, फार सगळ्या लोकांचं योगदान ह्या स्टुडिओसाठी असणार आहे. ह्या स्टुडिओचा उद्देश हा आहे की जी लोक नवीन काही करू बघतायत, ज्यांना काही अडचणी येत असतील किंवा फायनान्शियली म्हणा किंवा जागा नसेल किंवा त्यांना गोष्टी उपलब्ध होत नसतील, त्या लोकांना ह्या गोष्टी उपलब्ध करून कशा देता येतील अगदी कमी खर्चात, ह्याचा प्रयत्न ह्या स्टुडिओकडून पुढे जाऊन होणार आहे. तरी जे प्रामाणिक लोक काहीतरी करू इच्छितात, ज्यांना भरपूर काही करायचंय, ज्यांच्याकडे स्टोरीज आहे, ज्यांना स्क्रिप्ट रायटिंग करायचंय, ज्यांना एडिटिंग काय असेल शिकायचंय, वेगवेगळे वर्कशॉप ह्या ठिकाणी घेतले जातील आणि फार सुंदर हा प्रयोग इथे सुरू केलेला आहे. ह्या स्टुडिओमधून फार उत्तम उत्तम जादूगर बाहेर पडतील ह्याची आम्हाला ग्वाही आहे आणि सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला जेव्हाही मदत लागेल तेव्हा जादू स्टुडिओ आणि Akshar Manav हे सतत तुमच्या सोबत आहेत. Thank you so much.
नमस्कार, मी अतुल कदम. Akshar Manav जादू स्टुडिओला आज मी भेट दिली आणि महाराष्ट्रात पहिल्यांदाच प्री प्रोडक्शनसाठी एखादा स्टुडिओ ओपन होतोय हे समजल्यानंतर खूप आनंद झाला. आणि जर आपलं पेपर वर्क चांगलं असेल तर चांगली फिल्म बनवू शकते, कारण की चित्रपट हा कागदावरती तयार होतो. ही संकल्पना घेऊन Akshar Manav एक चांगला उपक्रम करत आहे आणि या उपक्रमास माझ्या शुभेच्छा.
ओके, नमस्कार. मी अनुजा पाटील, समाजसेवा विभाग प्रमुख, Akshar Manav. आज आम्ही इकडे सगळे जमलेलो आहोत. जादू हे अक्षर मानवचं स्वप्न होतं, सरांचं स्वप्न होतं आणि त्याचं उद्घाटन आणि आम्ही जे कस्तुरी टीम आहोत, तर आम्ही एकत्र येऊन सगळे कस्तुरी टीम जे सक्सेस झाला आहे, तर त्याचा थोडासा एक सत्कार असा सगळा कार्यक्रम होता आणि तो खूप उत्तम पणे पार पडलेला आहे आणि इथं आम्ही सगळे एकत्र आहोत, त्याचा खूप आनंद आहे. आणि जादूसाठी आम्ही आता खूप मोठं स्वप्न बघत आहोत. तर सगळ्यांना माझं आवाहन आहे की Akshar Manav जादू स्टुडिओसाठी जे तुम्ही माहिती करून घ्या, अक्षर मानवची माहिती करून घ्या आणि आम्हाला सगळ्यांना सहकार्य करा. Thank you.
नमस्कार, मी नावेद नौशाद अत्तार, ND9 स्टुडिओचा ओनर, फाउंडर. मी आज अक्षर मानवच्या नवीन स्टुडिओमध्ये, त्याचं नाव जादू स्टुडिओ आहे, इथे मला प्रमुख पाहुणे म्हणून मला इथे बोलवलं आहे. तर प्रथमतः अक्षर मानवचं खूप मोठा आभार आणि त्यांना खूप खूप मोठी शुभेच्छा. आणि हा जादू स्टुडिओ हा खूप मोठ्या लेवलला पुण्यात काम करतोय आणि तो खूप मोठा होणार आहे हे मला दिसतं आहे. त्यामुळं Akshar Manav आणि जादू स्टुडिओला पुढे सहकार्य कंटिन्यू आम्ही करत राहू आणि आम्ही एकत्र पुढे पुण्यात काम करू. धन्यवाद.
नमस्कार, मी सागर आनंदा थोरात, अक्षर मानवच्या व्यापार विभाग राज्य कार्यकारिणीवरती कोषाध्यक्ष म्हणून काम करतो. सर्वप्रथम मी अक्षर मानवच्या सर्व चित्रपट व्यवसायातील आमच्या बांधवांना शुभेच्छा देतो की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा अक्षर मानवतर्फे अतिशय अल्प दरामध्ये आणि नवोदित कलाकारांसाठी पर्वणी ठरलेल्या जादू या स्टुडिओची निर्मिती झालेली आहे. Akshar Manav खूप सुंदर पद्धतीने काम करते आणि आपल्यासारख्या नवोदित कलाकार आणि पोस्ट प्रोडक्शन आणि प्री प्रोडक्शनसाठी काम करणाऱ्या खूप सुंदर अशा संकल्पनांना या स्टुडिओ मार्फत वाव मिळेल. आणि मी मनापासून प्रमोद काळे सर आणि Rajan Khan यांचे आभार व्यक्त करू इच्छितो. Thank you very much.
नमस्ते. Akshar Manav जादू स्टुडिओचं आज उद्घाटन झालेलं आहे. मुळात जादू स्टुडिओ हा ज्या लोकांना चित्रपट निर्मिती आणि एकूणच एडिटिंग, संकलन, कथा, पटकथा या सर्व क्षेत्रामध्ये जे काही मूळ बेसिकली काम करायचं आहे त्या सर्वांसाठी हा स्टुडिओ उपलब्ध असणार आहे. अगदी माफक दरामध्ये, जो काही मेंटेनन्स खर्च येईल इतक्या त्या साध्या दरामध्ये तो सर्वांसाठी उपलब्ध असेल. तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर तशी तज्ज्ञांची टीमही आपल्याकडे आहे, तर जादू स्टुडिओचा उपयोग आपण त्यासाठी करू शकतो. किंवा प्रोडक्शन हाऊसेस असतील किंवा निर्माते असतील आणि त्यांना पुण्यामध्ये जागा अवेलेबल नसेल तर त्याकरिताही आपण ऑडिशन्स असतील किंवा इतर गोष्टी असतील तर त्या सर्वांसाठी आपण हा स्टुडिओ उपलब्ध असणार आहे. तर मला वाटतं जास्तीत जास्त लोकांनी, चित्रपट निर्मिती क्षेत्रातल्या लोकांनी किंवा इतर कुठल्याही विभागाशी निगडीत काही कार्यशाळा घेणाऱ्या लोकांनी या स्टुडिओचा उपयोग करून घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार, मी विनोद कांबळे, कस्तुरी फिल्मचा दिग्दर्शक. आज आपण जादू स्टुडिओच्या उद्घाटना दिवशी आज आपण सगळे जमलेले आहोत. सोबतच कस्तुरीच्या प्रमोशनसाठी ज्या लोकांनी ग्राउंड लेवलला पळले, जे हात राबले, त्यांचा आज सन्मान करण्यात आला. आणि खरं तर टीमच्या वतीनं, निर्माते असतील किंवा माझ्या टीमच्या वतीनं मी त्यांना खूप आभार मानतो की त्यांनी कस्तुरी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी फार मेहनत घेतली आणि खऱ्या अर्थानं कस्तुरी लोकांपर्यंत पोहोचले असं म्हणता येईल आपल्याला. कारण आज बरेच लोक जेव्हा मला भेटतात आणि बोलतात की कस्तुरी आम्हाला बघायचं आहे, बघता आलं नाही किंवा आम्ही बघितलं आहे, खूप छान झालाय, तर त्याचं एकमेव कारण ते म्हणजे Akshar Manav, की ज्यांच्यामुळे हा सिनेमा खूप लोकांपर्यंत लांब लांब पोहोचला आणि खूप चांगला प्रतिसाद आम्हाला महाराष्ट्रात मिळाला. आणि येत्या काळात तो अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी Akshar Manav प्रयत्न करतोय आणि मला जी लागेल ती मदत किंवा सहकार्य आम्ही सगळेच टीम म्हणून करत आहोत. सो अक्षर मानवचे इथं मी खूप मनापासून आभार मानतो की त्यांनी मला आणि माझ्या टीमला सन्मानित केलं आणि इथं बोलवलं. So thank you so much Akshar Manav.
नमस्कार, मी परेश गांधी, अक्षर मानव व्यापार राज्य प्रमुख, व्यापार विभाग. आज आपण सर्व अक्षर मानव जादू स्टुडिओच्या उद्घाटनाप्रसंगी जमलो आणि मला सांगायला अभिमान वाटतो की जादू स्टुडिओवरती प्री प्रोडक्शन, पोस्ट प्रोडक्शन ह्याची नुसतीच कामं होत नसून वेगवेगळ्या चित्रपटातील वेगवेगळ्या व्यावसायिकांसाठी एक सुंदर असं हक्काचं घर आपण इथे दिलेलं आहे की जे इथे कुणीही यावं आणि आपल्या कथानक सादर कराव्यात, त्याच्याबद्दल चर्चा कराव्यात, आपल्याला जी काही मदत इथे लागत असेल ती अक्षर मानवकडून उपलब्ध होईल असं एक सुंदर असं अक्षर मानव जादू स्टुडिओ आपण इथं उभारलेलं आहे. तरी सर्वांनी ह्याचा भरभरून लाभ घ्यावा असं मी सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.